सिंह राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील फेब्रुवारी महिन्यात होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या ग्रहांचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या फेब्रुवारी महिन्यामध्ये अनेक ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. त्यात प्रामुख्यानं एक फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करेल. पाच फेब्रुवारी या दिवशी मंगळ ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करेल. अकरा फेब्रुवारी या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये परिवर्तन करेल. तेरा फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करेल. एकोणावीस फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करेल. मग हे ग्रह जेव्हा आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला सिंह राशीच्या जातकांवरती याचे परिणाम काय असणार आहे. प्रथम स्थान सिंह राशी, या स्थानाचा स्वामी सूर्य हा ग्रह सप्तमात विराजमान असणार आहे. त्यामुळे स्वतःच्या कर्तृत्वावरती आपला जोडीदार निवडलं जाणे, बऱ्याच वेळेला प्रेमाच्या पलीकडे किंवा आपल्या घरातील लोकांच्या मर्जीनं विवाह करणे याच्याही पलीकडे जाऊन तुमचं काम बघून, तुमचं कर्तृत्व बघून, तुमची नोकरी बघून किंवा तुम्ही जे कार्य करत आहात, मग तो व्यापार असेल, उद्योगधंदा असेल, हे सर्व कार्य कर्तृत्व बघून तुम्हाला तुमचा जोडीदार निवडता येणार आहे किंवा तो जोडीदार तुमच्याकडे आकर्षित होणार आहे. आणि विशेष म्हणजे तुमच्या जीवनामध्ये तुमचा जोडीदार ज्या वेळेला येईल त्यानंतर भाग्योदयाची परिसीमा जी असेल ती अतिशय मोठी असेल. त्याचबरोबर ज्यांचा विवाह झालेला आहे अशा लोकांना मदतीला, सपोर्टला त्यांची पती किंवा पत्नी हे उभे राहतील. त्यामुळे तुमच्या व्यापारधंद्यामध्ये एक मोठी वाढ होण्याचा योग या फेब्रुवारी महिन्यात सिंह राशीच्या लोकांसाठी दिसतोय आणि तसा अनुभव पण येईल. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी हा सप्तमामध्ये आलेला आहे षष्ठ स्थानातनं. परंतु पहिले एकोणावीस दिवस ते ज्यावेळेला षष्ठात असतील त्यावेळेला मोठी प्रगती देणारी नोकरी, आर्थिक स्थिती स्थिर करणारी नोकरी मिळण्याचा योग पत्रिकेत दाखवत आहे. बुद्धीच्या जोरावरती प्रगतीचे योग या कालावधीमध्ये आलेले आहे. कोणाच्याही मदतीची गरज पडणार नाही आहे. यामुळे परिवार, कुटुंब हे सुखावतील. याचं कारणही असं आहे, ज्यांना नोकरी आहे त्यांच्या नोकरीमध्ये वाढ किंवा मग त्यांना प्रमोशन मिळणे, बढती मिळणे, हे सगळं करत असताना आपण आपल्या परिवाराला सुद्धा वेळ देणार आहात, याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही घेऊ शकाल.
आणि ज्या वेळेला ते सप्तमात येतील त्यावेळेला बऱ्याच लोकांचे विवाह रखडलेले आहेत सिंह राशीच्या लोकांचे. तर अचानक असं आपल्या परिवाराच्या माध्यमानं आपला विवाह जमण्याचा योग या सिंह राशीच्या लोकांचा आलेला आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा षष्ठ स्थानामध्ये आलेला आहे. त्यामुळे आपल्या बहिणीला, भावाला नोकरी लागण्याचा योग चांगल्या पदावरती, किंवा स्वतःचं पार्लर, स्वतःचं कपड्यांचं दुकान, स्वतःचं ज्वेलरीचं दुकान, याचबरोबर स्वतःच्या कार्यकर्तृत्वाचा ठसा लोकांपर्यंत पोहोचवणाऱ्याचा योग आपल्या बहीण भावाच्या पत्रिकेत किंवा आजूबाजूंच्या पत्रिकेत शेजारी आपण आजूबाजूंच्या विषयी सुद्धा चांगला विचार करतोय याची भावना आपल्याला निर्माण होताना दिसते आणि तसा अनुभव आपल्याला येणार आहे. दशमस्थानामध्ये वृश्चिक राशी विराजमान आहे आणि त्या स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा षष्ठ स्थानात आलेला आहे. त्यामुळे आपल्याला घर, वास्तू घेण्याचे योग तर उत्तम आहे, जमीन घेण्याचे योग उत्तम आहे, परंतु मामाच्या गावाकडे जमीन घेऊ शकतो, मामाच्या गावाकडे घर घेऊ शकतो, मावशी असेल तिच्या गावी आपण एखादी जमीन प्रॉपर्टी खरेदी, मित्राच्या माध्यमाने एखादी गोष्ट होऊ शकते. याचबरोबर हे सगळं घेण्यासाठी मग थोडेसे पैसे कमी पडताय घर घ्यायला, जमीन घ्यायला, तर आपल्या मातुल घराण्यातील लोक आपल्या सपोर्टला असतील, आपले मित्र आपल्याला मदत करतील, याचा अनुभव, याचा प्रत्यय सिंह राशीचे लोक या महिन्यामध्ये घेऊ शकतात. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलंय आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा भाग्यस्थानामध्ये आहे. त्यामुळे संततीला चांगले संस्कार, संतती ही आपली आध्यात्मिक दैवी उपाय करणारी, आई वडिलांवर श्रद्धा ठेवणारी अशी संतती प्राप्त निर्माण होण्याचा योग तुमच्यासाठी आहे. बऱ्याच लोकांचा संततीचा प्रश्न सुटत नव्हता, लग्नाला अनेक वर्ष झाले आहेत, गर्भ राहत नव्हता. मग गुरुजी आम्ही अनेक दैवी उपाय केले, परंतु ग्रहांची साथही गरजेची आहे, ती या महिन्यात तुम्हाला लाभणार आहे, अनुभवायला मिळणार आहे. म्हणजेच काय तर आनंदाची गोष्ट तुमच्यासाठी आहे. याचबरोबर आपली संतती जी आहे ती उच्च शिक्षणासाठी दूर जाऊ शकते किंवा जे शिक्षण घेत आहे ते शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीनं उच्च शिक्षणासाठी परदेशात जातील, चांगलं शिक्षण पूर्ण होईल, त्याचा अनुभव, त्याचा प्रत्यय सिंह राशीवाले लोक घेऊ शकतात. षष्ठ स्थानामध्ये मंगळ आणि शुक्र ग्रह आहे, या स्थानाचा स्वामी शनिदेवता सप्तमात आलेला आहे. त्यामुळे आपला जो विवाह आहे तो आजूबाजूची आपल्या व्यक्ती, अवतीभोवती असलेली व्यक्ती किंवा वयाने एखादं वर्ष मोठी असलेली व्यक्ती आपल्यापेक्षा, विचार प्रगल्भ आहे जोडीदाराचे. नोकरीच्या ठिकाणी असलेला लाईफ पार्टनर मिळणे, त्याचबरोबर मैत्रीतनं थोडेसे प्रेमविवाहाचे योग निर्माण होणे, त्याचबरोबर आपल्या जोडीदाराचं जे विचार आहेत ते एवढे सुंदर असणार आहे की अक्षरशः पुढचा फ्युचरचा त्यांनी भविष्याचा विचार केलेला आहे. मग असा जोडीदार आपल्या जीवनात येणं यासारखं भाग्य नाही आहे. उत्तम योग आहेत ते. सप्तम स्थानाचा मालक सप्तमात आणि रवी आणि बुध हे दोन ग्रह येत आहेत तिथे. इथे शनी महाराजांचा शश नावाचा राजयोग होतोय. मित्रांनो, आपला व्यवसाय जो आहे यामध्ये खऱ्या अर्थानं एक भाग्योदयाची नवी पहाट या फेब्रुवारी महिन्यात अनुभवायला आणि प्रत्ययाला मिळते. सूर्य महाराज पण आलेले आहेत. मग ज्या वेळेला ते इथे येतात त्यावेळेला आपल्या जोडीदाराला सरकारी नोकरी किंवा त्याचा चाललेला व्यापार यामध्ये चांगल्या मोठ्या लोकांची ओळख होण्याचा योग आणि त्यातनं प्रगती होण्याचा योग याचा प्रत्यय अनुभवता येणार आहे. तसेच आपला जो जोडीदार असेल तो मोठ्या परिवारातील, चांगले आचरण करणाऱ्या लोकांच्या संपर्कातील, स्वतः आध्यात्मिक दैवी कृपा लाभलेले लोक आपल्याला मिळतील. अष्टम स्थानाचा स्वामी गुरुदैवत आहे, तो भाग्यात गेलेला आहे. <clears throat> असं म्हणतात दैव देतं आणि भाग्य नेतं. संगत चांगली जर ठेवली ना सिंह राशीच्या लोकांनी, देव तुम्हाला देणार आहे. भाग्यात आहे अष्टमेश, भाग्याची साथ लाभणार आहे. अचानक अकल्पित असा धनलाभ होणार आहे, परंतु तो उपभोगता आला पाहिजे. खर्च किती करावा, कसा करावा याचं नियोजन आपल्याला करता आलं पाहिजे. ही गोष्ट सिंह राशीच्या लोकांनी लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. भाग्यस्थानामध्ये मेष रास विराजमान आहे आणि या भाग्येशाचा मालक हा षष्ठात गेलेला आहे. म्हणजेच काय, स्वतःच्या प्रारब्धावरती नोकरीची प्राप्ती, शिक्षण घेतलंय, मग गरज आहे का मला कोणाची? नाही, अभ्यास केलेला आहे, मोठ्या पदावरती, विशेष करून पोलीस असेल, राजकीय क्षेत्र असेल, खाणकाम असेल, त्याचबरोबर कारखान्यामध्ये, एखाद्या कंपनीमध्ये जिथे इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं तयार होतात, इथे मोठ्या पदाची नोकरी मिळण्याचा योग सिंह राशीच्या लोकांचा आहे. दशमस्थानामध्ये शुक्र ग्रहाची राशी विराजमान आहे आणि स्वामी हा षष्ठात गेलेला आहे.
त्यामुळे आपण एखाद्या ठिकाणी काम करत होतो, एवढ्या दिवस कामाची लोकांना विशेष अशी तुमच्या दिसतच नव्हते, काम करताय, त्यामुळे ते अशी विशेष तुमची प्रामुख्यानं नोंद घेत नव्हते. मग काय, या महिन्यामध्ये ते काम बघून बढती, पदोन्नती, पगारामध्ये वाढ, आर्थिकतेमध्ये वाढ, या सगळ्या गोष्टींचा अनुभव सिंह राशीच्या लोकांना मिळेल. एकादश स्थान स्वामी बुधदेवता हा सप्तमात गेलाय, त्यामुळं मैत्रीतनं प्रेमातनं विवाहाचा योग आहे. ओळखीतनं प्रेमा प्रेम निर्माण होऊ शकतं. आजूबाजूला होतो, ओळखच होती आमची, मैत्रीच होती, पण प्रेमात रूपांतर झालं हे कळालंच नाही, याचा अनुभव तुम्ही घेऊ शकाल. याचबरोबर व्ययस्थान खर्चाचे योग या महिन्यात थोडेसे कमी आहे, स्वतःसाठी खर्च करू शकाल. आपल्यासाठी शुभ रंग हा पिवळा आहे, शुभ अंक आपल्यासाठी पाच आहे. शुभ दिवस तेवीस आणि चोवीस तारीख आहे. अशुभ दिवस दहा आणि अकरा तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र आहे ओम शम शनैश्चराय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.